सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं आक्रमक भूमिका घेतली आहे. परिमंडळ एक अंतर्गत राबवण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तडीपार गुन्हेगारांपासून ते अनधिकृत हत्यार बाळगणाऱ्यांपर्यंत कारवाई करण्यात आली आहे. गणेशोत्सव जवळ आला असून शहरामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नाशिक पोलिसांनी कडक तपास मोहीम हाती घेतली आहे. शहरातील विविध भागांमध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत तडीपार, फरार आरोपी आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांची चौकशी केली आहे. या तपासणीमध्ये एकशे सत्तावीस गुन्हेगारांची पडताळणी करण्यात आली आहे. यामध्ये बत्तीस तडीपार आरोपींचा समावेश होता. त्यातील एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे शहरामध्ये राहत असल्याचं समोर आलंय. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये बेकायदेशीर हत्यार बाळगणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आलेली आहे. घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार यांच्या ताब्यातून घातक शस्त्र मिळून आल्यामुळे दोघांवर भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संपूर्ण ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे A C P, senior P I, D B विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. पाहिजे आणि फरार बेचाळीस आरोपींची पडताळणी करण्यात आली आहे, तर रेकॉर्डवरील एकतीस गुन्हेगारांची तपासणी करून त्यांच्यावर लक्ष ठेवण्यात आलेलं आहे, अशी माहिती परिमंडळ एकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ एक अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे A C P, senior P I, D बीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे एकशे सत्तावीस गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण बत्तीस आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण एकतीस गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे राहणार अवधूतवाडी panchvati आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण बेचाळीस आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ एक अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.
एकूणच नाशिक पोलिसांनी गणेशोत्सवाच्या आधीच गुन्हेगारांना धडकी भरवणारी कारवाई केली आहे. आगामी सण काळामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अशा कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउट ऑपरेशन सुरूच राहणार असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.